कागल शहरासह तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. ही रक्कम केडीसीसी बँकेच्या कागल शाखेत जमा झाली असून लाडक्या बहिणी आपल्या हक्काचे पैसे बँकेतून काढून घेत आहेत. या सर्व माता भगिनींनी रक्षाबंधनानिमित्त पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना राखी बांधून त्यांचं औक्षण केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून या महिलांच्या जिल्हा बँकेच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्यानिमित्त महिलांनी मंत्री मुश्रीफ यांचं औक्षण केलं. या माता भगिनी हेच माझं कुटुंब आणि हाच माझा गोतावळा आहे. महायुती सरकारनं रक्षाबंधनाच्या आधीच लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून भेट देण्याचं वचन दिलं होतं, त्याप्रमाणे पैसे खात्यावर जमा होत आहेत. माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद हेच आपलं समाधान असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, नगरसेवक विवेक लोटे, कार्यकर्ते आणि बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.